लातूर: तलवारीचा थरार भर रस्त्यावर, कायदा सुव्यवस्थेचा बोजवारा? लातूर शहरात पुन्हा एकदा गुन्हेगारीचा थरार उघड्यावर आला आहे. भर रस्त्यावर तलवारी फिरवत काही युवकांनी एका तरुणावर जीवघेणा हल्ला केला आहे. संपूर्ण प्रकाराचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला असून लातूरकरांमध्ये प्रचंड संताप आणि भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. मिळालेल्या माहितीनुसार काल रात्री लातूर शहरात काही युवकांनी हातात तलवारी घेऊन एका युवकाला भर रस्त्यावर अडवून तलवारीने सपासप वार करत दगडांनी मारहाण करण्यात आली. काही मिनिटांतच रस्त्यांवर भय आणि धावाधाव निर्माण झाली. या घटनेचा व्हिडिओ काही वेळातच सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. आता प्रश्न उपस्थित होतोय, लातूरमध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचा बोजवारा उडालाय का? लातूर शहरासह जिल्हाभरात गेल्या काही दिवसांत गुन्हेगारीच्या घटना सातत्याने वाढताना दिसत आहेत. प्रशासनाचा धाक संपलाय का? पोलीस कारवाईत शिथिलता आहे का? अशा चर्चा नागरिकांमध्ये जोरात सुरू आहेत. पुढील काही दिवसांत स्थानिक निवडणुका होणार आहेत आणि अशा घटनांनी शहराचे वातावरण तापलं आहे. लोकप्रतिनिधी असोत की विरोधी पक्षाचे नेते, सर्वच या गंभीर प्रश्नाकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप नागरिक करत आहेत. सध्या या प्रकरणाचा व्हिडिओ पोलिसांच्या हातात आला असून हल्लेखोर कोण होते, हल्ल्याचे कारण काय, याचा तपास सुरू आहे. परंतु तोपर्यंत प्रश्न एकच, लातूर सुरक्षित आहे तर?